निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पायी जाणाऱ्या महिलांचे दुचाकीवरून येऊन मंगळसूत्र हिसकावणाऱ्या चोरट्याला पकडण्यास भारती विद्यापीठ पोलिसांना यश आलंय. त्याच्याकडून 3 गुन्ह्यातील 2,25,000 रुपयांचे मंगळसूत्रे, हार जप्त करण्यात आलाय. समर्थ कोथिंबिरे असं या चोरट्याचं नाव आहे. पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा दुचाकीवरून आलेल्यानं हिसकावून नेल्याची फिर्याद 23 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 10 मिनिटे आणि 3 वाजून 20 मिनिटे या दरम्यान आंबेगाव पठार येथील खेडेकर चाळ येथे घडली होती. या गुन्ह्याचा तपास करताना पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सारंग बोरगे, अवधूत जमदाडे यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा दुचाकीवर एक संशयित दिसून आला. या संशयिताचा शोध घेत असताना पोलीस अंमलदारांना समर्थ कोथिंबिरे हा गुन्ह्यात वापरलेली दुचाकीवरून लेकटाऊन भागात दिसून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन अटक केली आहे. अटकेदरम्यान तपासात त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. त्याचबरोबर त्यांनी आणखीन सोन्याचा लक्ष्मीहार आणि दुचाकी गाडी चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून 2,25,000 रुपयांचे 32 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र आणि हार जप्त केले. तसेच दुचाकी गाडी जप्त केली असून त्याच्याकडून 3 गुन्हे उघडकीस आले आहेत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.